बालम बालमटाकळीत शांतीब्रह्म श्री संत एकनाथ महाराजांच्या पालखीचे जेसीबीच्या सहाय्याने पुष्पवृष्टी करत भव्य स्वागत श्रीक्षेत्र पैठण ते क्षेत्र पंढरपूरच्या दिशेने विठुरायाच्या दर्शनासाठी दिंड्या पालख्या पायी मार्गस्थ आषाढी एकादशीकरता पैठणहून पंढरपूरकडे निघालेल्या ब्रह्म श्री संत एकनाथ महाराजांच्या पालखीचे शुक्रवार दिनांक वीस रोजी दुपारी अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील बालम टाकळी येथे गावात प्रवेश केल्यानंतर जेसीबीच्या सहाय्याने पुष्पवृष्टी करून भानुदास एकनाथाचा गजर करत मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले श्रीक्षेत्र पैठणचे शांतीब्रह्म श्री संत एकनाथ महाराज यांची पालखी वैष्णवांचा मेळा बरोबर घेऊन श्रीक्षेत्र पंढरपूरच्या विठुरायाच्या दर्शनासाठी निघालेली आहे गगनाला भिडणाऱ्या उंच उंच पताका झेंडे मृदुंगाच्या गजरात भानुदास एकनाथाचा गजर करीत वैष्णवांचा मेळा ऊन वारा पाऊस याची तमा न बाळगता पंढरीच्या दिशेने निघालेला असून हातगाव बोधेगाव बालमटाकळी बाडगव्हाण लाड जळगाव येथील ग्रामस्थांनी पालखीचे उत्स्फूर्तपणे स्वागत केले बालमटाकळी येथे गेल्या अनेक वर्षापासूनची पालखीला गावातून पायघड्या टाकून गावातील सर्व महिला मंडळ या आपापल्या दारात सडा रांगोळी टाकून मृदुंगाच्या गजरात येथील भाविक मिरवणूक काढून पालखी दर्शनासाठी मारुतीच्या मंदिरात ठेवली जाते आलेल्या भाविकांना ग्रामस्थांकडून जेवणाची व्यवस्थाही केली जात असून पालखी वाजत गाजत बाडघवान लाड जळगाव मार्गे पुढील मुक्कामासाठी मार्गस्थ केली जाते यावेळी बालम टाकळीसह पंचक्रोशीतील भाविक भक्त पालखी रवाना करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते अठरा जून रोजी पेट्रोल झालेला आहे आज अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सोळा आहे आजचा मुक्काम कुंडलपारगाव इथे आज बालमटाकळीमध्ये दुपारचा विसावा झालेला आहे साधारण चाळीस दिंड ज्याबरोबर आहे आणि तीस ते एक हजार बरोबर आहे प्रवास पाऊस झालेला असल्यामुळे संख्या खूप आहे लोक आनंदात प्रवास चाललेले आहेत त्यामुळे या पालखी सोहळ्याला प्रशासनाच्याही माध्यमातून बऱ्याचशा सोयीसुविधा उपलब्ध झालेल्या आहेत रस्त्याचेही सर्वे चालू आहेत शासनाने या सोहळ्याकडे सकारात्मक दृष्टीने पाहून या सोहळ्याच्या अडचणी दूर कराव्यात ही भावना व्यक्तमध्ये सालाबादप्रमाणे श्री संत एकनाथ महाराज पैठण येथील पालखीचं आगमन भव्य दिव्य असं या ठिकाणी जे सी पीनं फुलं टाकून त्याचप्रमाणे सर्व टाळकरी मृदुंगाचार्य यांच्या उपस्थितीमध्ये गावचे सरपंच सर्व प्रमुख पदाधिकारी सर्व भाविक मंडळी सर्वांच्या उपस्थितीमध्ये स्वागत केलेलं आहे निश्चितपणे ही परंपरा गेली कित्येक वर्षापासून सुरू असलेली परंपरा आमचे आदर्श हरिभक्तपरायण पालखीचे मालक न, जे आहेत रघुनाथ बोवा यांनी चालू ठेवलेले आहे त्यामुळं निश्चित सर्व ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचे या ठिकाणी हार्दिक हार्दिक आभार मानतो आणि या ठिकाणी संपत प्रतिनिधी इसाक शेख शेवगाव अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत रहा चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा